नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी Sakhi Ladies tailor. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहे सुंदर अशी बाहीची डिझाईन. तुमच्या सुंदर अशा ब्लाऊजला बनवा ही बाहीची डिझाईन, म्हणजे तुमचा ब्लाऊज अजून छान दिसेल. चला मग व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक शेअरसुद्धा करा, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. चला मग तुमचा जास्त वेळ नाही घेता छान शोध.
हे बघा मैत्रिणींनो, आपण अस्तर घेतलेलं आहे. आपण बाही लांबी घेतली 10 इंच, घडी घेतली आहे आपण 8 इंचाची. त्याच्यासाठी आपल्याला कॅपहाईट घ्यायची आहे 3 इंचाची, कारण बाही लांबी आपली जास्त असल्यामुळे कॅपहाईट 3 इंचाची आपल्याला घ्यायची आहे. कॅपहाईटपासून मध्ये 2 इंच घ्यायचं आहे आणि तिरपी रेषाही मारून घ्यायची. बघा याप्रमाणे आपल्याला बाहीची कटिंग करायची अगदी सोप्या पद्धतीमध्ये. दंडघेर घेतला आपण 5.25 इंचाचा, त्याच्यानंतर 1.5 इंचाची मार्जिन घेतली आणि ही सुद्धा आपल्याला तिरपी रेष मारून घ्यायची आहे. बघा याप्रमाणे तिरपी रेष मारल्यानंतर इथे आपण ही तिरपी रेषा म्हणजे त्याच्या पुढचा जो कपडा होता तो कट करून घेतला. इथे आपण सिंपल असा फक्त एक गोल आकार द्यायचा आहे. बघा याप्रमाणे आपण आकार दिला आणि बाहीची कटिंग करून घेतली. तर जो आपला आतला जो बाहीचा आकार आहे तो आपण नंतर देणार आहे. बघा 5 इंच आपण इथे सेंटरला असं मोजून घेतलं आहे वरतून खाली. 5 इंच मोजल्यानंतर इकडनं मोजायचं आहे 3 इंच आणि इथे आपल्याला सिंपल असा आकार द्यायचा आहे. बघा ह्याप्रमाणे आपण आकार दिला की आपल्याला जो आकार दिला तो आपण घ्यायचा आहे कट करून. नंतर घ्यायचा आपण पीसचा कपडा ओपन करायचा आणि त्याच्यावरती हे अस्तर ठेवून वरची जी साईड आपण ही केली ती आपल्याला घ्यायची शिलाई मारून. बघा याप्रमाणे शिलाई मारून झाल्यानंतर मधला जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे खालीसुद्धा आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. साधारण पाव इंच अंतर सोडून आपण ही शिलाई मारली आणि तो सुद्धा एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घेतला. नंतर इथे आपण जो आकार दिला तिथे नॉचेस द्यायचे. आकार वगैरे व्यवस्थित बघून घ्यायचा आणि नॉचेस दिल्यानंतर आपल्याला हा कपडा करायचा आहे पलटी. नंतर आपण एकदम व्यवस्थित असे फिनिशिंगमध्ये आपल्याला शिलाई मारायची आहे. अस्तरचा कपडा बाहेर दिसणार नाही याची सुद्धा तितकीच आपण काळजी घ्यायची आहे आणि व्यवस्थित असा हाताने पकडून त्याला शिलाई मारून घ्यायची. आता सगळीकडनं आपण त्याचप्रमाणे शिलाई मारून घेणार आहे. अगदी खालीसुद्धा, खालची जी साईड आहे तिथे सुद्धा आपल्याला शिलाई मारून घ्यायची.
एकदम सोप्या पद्धतीमध्ये सांगितलं आहे ही बाहीची डिझाईन कशी करायची, ते व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही आपल्या मैत्रिणी काही नवीन असतील, चॅनलवर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा, म्हणजे रोजचे रोज तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. बघा, एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो घ्यायचा आहे कट करून. आपली बाहीची निम्मी डिझाईन तर इथेच तयार होते. नंतर आपण हा कपडा घेतला आहे साधारण 7 इंच उंचीचा आणि रुंदीला तुम्हाला जितका पाहिजे तितका तुम्ही घ्यायचा आहे. त्याला आपण अशा प्लेट टाकायच्या आहे. आता आपण हा इथे कपडा जो कॉन्ट्रास्ट वापरला तो तुम्ही साडीचा कपडा काढायचा आहे, म्हणजे एक पट्टी साधारण काढली तरी आपली ही डिझाईन होऊ शकते. अशा हिशोबाने ती पट्टी काढायची आणि ही डिझाईन आपल्याला करायची. तर बघा इथे मध्ये काय करायचं आपल्याला 5 नंबरची एक शिलाई टाकायची. खूप साऱ्या मैत्रिणींना काय होतं, चुन्या पाडायला जमत नाही, त्यांच्यासाठी ही सोपी ट्रिक आहे. डिझाईनला चुन्या ह्या कशा पाडायच्या आहे. तर बघा आपण ही 5 नंबरची शिलाई टाकलेली आहे. आणखी एक शिलाई आपण टाकून घेणार आहे ह्याच पद्धतीने. म्हणजे काय होतं मैत्रिणींनो, एकसारख्या चुन्या करता येतात आपल्याला. आपण फक्त वरती आणि खाली जर पकडलं तर एकसारख्या चुन्या येत नाही, म्हणून आपण हे 5 नंबरच्या शिलायामध्ये टाकलेल्या आहे आणि ह्या चुन्या पाडून घेतल्या आहे. अगदी व्यवस्थित असं बोटाने एकसारख्या पकडून आणि आपल्याला शिलाई मारून घ्यायची. बघा ह्याप्रमाणे तुम्ही आडवी डिझाईन ठेवू शकता किंवा उभी ठेवू शकता, तुम्हाला जशी हवी तशी तुम्ही ठेवायची. आणि इथे आपण 2 टाचण्या लावून घेणार आहे. तर आता आपण उभ्या हे केले, आपण उभी ठेवली ही डिझाईन आणि दोन्हीकडनं टाचणी लावून घेतली आणि तिथे आपल्याला मारायची शिलाई. बघा ह्याप्रमाणे आपली शिलाई मारून झाल्यानंतर पिना आपण काढून घेतल्या आणि लेस आपल्याला लावून घ्यायची लगेच. तुम्ही कॉन्ट्रास्ट लेस वापरली तरी चालेल, इथे आपण गोल्डन लेस वापरली. जो एक्स्ट्राचा जो आपल्याला कॉन्ट्रास्ट कपडा बाहेर दिसतो तो आपण कट करून घेतला आणि खालच्या साईडने सुद्धा हा कट करून घ्यायचा आहे. बघा आता आपल्या इथपर्यंत डिझाईन तयार झालेली आहे. नंतर आपण काय केलं, 2.5 इंच रुंदीची ही पट्टी घेतलेली. लांबीला तुम्हाला जितकी पाहिजे तुम्ही तितकी घेऊ शकता. एक साईडने आपल्याला त्याला शिलाई मारून घ्यायची आहे आणि शिलाई मारून झाल्यानंतर त्याला आपल्याला चुन्या टाकायच्या, म्हणजे आपल्याला त्याची फ्रिल बनवायची. बघा ह्याप्रमाणे आपण पूर्ण फ्रिल बनवून घेतोय. बघा आपली फ्रिल बनवून झाली आणि ती आपल्याला अशी लावून घ्यायची आता.
त्याच्यानंतर त्याच्यावरती सुद्धा आपल्याला ही गोल्डन लेस लावायची आहे. आणि आता आपल्याला मधला जो आकार आहे तो आपल्याला द्यायचा राहिलेला आहे, तो आपण देऊन घ्यायचा आहे. तर पहिले काय करायचं, खडूने अशी रेष मारून घ्यायची. रेष मारल्यानंतर त्या रेषेवरती एक शिलाई मारून घ्यायची आणि शिलाई मारून घेतल्यानंतर नंतर आपण तिथे कापून घ्यायचं आहे. असं कट करून घेतल्यानंतर म्हणजे त्या चुन्या ज्या आपण पाडलेल्या आहे ते विस्कटणार नाही. आता आपल्याला ज्या 5 नंबरच्या शिलाई मारलेल्या आहेत त्या काढून घ्यायच्या आहे, पण त्याच्या आधी इथे वरती एकदम कडेला आपण एक शिलाई मारून घेतली आणि ज्या 5 नंबरच्या आपण 2 शिलाई टाकलेल्या आहेत त्या आपण काढून घेऊया. मैत्रिणींनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा, मैत्रिणींमध्ये व्हिडिओ शेअर करा, म्हणजे आपल्याला रोजच्या रोज असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. बघा, आपण 2 शिलाई ज्या मारलेल्या होत्या त्या आपण काढून घेतल्या आणि त्याच्यानंतर आपण आता फायनल लुक आपल्या बाहीचा बघणार आहे. तर कसा झाला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली. बघा, अगदी सुंदर असा आपला पफ तयार झालेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. अगदी सोप्या पद्धतीमध्ये सांगितलं आहे तुम्हाला बाहीला डिझाईन कशी करायची ते. घातल्यानंतर ती अगदी सुंदर अशी दिसणार आहे, बघू शकता तुम्ही. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं मैत्रिणींनो. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
कसा वाटला आपला आजचा व्हिडिओ? अगदी सुंदर आणि सोप्या पद्धतीमध्ये सांगितले बाही डिझाईन कशी करायची ते. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक शेअरसुद्धा करा, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. भेटूया आपण लवकरच एक छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.